मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
हसत खेळत प्रचार करून विजयी होणार, प्रभाग क्रमांक 10 मधील शिवसेना पॅनलची खात्री. निवडणूक ही हसत खेळत लढली पाहिजे आणि प्रभागाचा विकास करण्यासाठी पॅनलमध्ये एकजूट असली पाहिजे. मतदारांनी शिवसेनेचे चारही उमेदवार भरघोस मतांनी निवडून द्या आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास करून घ्या, असे प्रतिपादन प्रभाग क्रमांक 10 मधील शिवसेना पॅनलचे नंदुशेठ जाधव यांनी विश्वास व्यक्त केला आहे. प्रभागातील लाडक्या बहिणी ह्या इतर पॅनलचे निशाण विसरले आहेत आणि माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली असून या योजनेचा फायदा प्रभाग क्रमांक 10 मधील शिवसेनेलाच होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. नगरपरिषद, नगरपालिका या निवडणुकांमध्ये मतदारांनी शिवसेना या पक्षावर मोठा विश्वास दाखविला, तर त्र्यंबकेश्वरमध्ये इतिहास घडला तोच इतिहास प्रभाग क्रमांक 10 मध्ये घडेल आणि लाडक्या बहिणी फक्त शिवसेनेच्याच उमेदवारांना निवडून देतील असा विश्वास शिवसेनेचे उमेदवार नंदुशेठ जाधव, पल्लवी स्वप्नील पाटील, इंदुबाई नागरे, अरुण घुगे यांनी व्यक्त केला आहे.
चारही उमेदवार शिवसेनेचे फॉर्म भरल्यानंतर आम्ही जो प्रचार चालू केला आहे त्याला आज 5 दिवस चालू, पाचवा दिवस आहे. खरं तर आम्हाला इतका महिलांचा आणि लाडक्या बहिणीचा प्रतिसाद भेटतो तो म्हणजे लाडकी बहीण. लाडक्या बहिणीमुळेच मला वाटतं शिवसेना महाराष्ट्रात किंवा नाशिकमध्ये तर नक्कीच त्यांचा महापौर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे शिवसेना नाशिकमध्ये एक मला वाटतं खूप आघाडीवर आहे असं आमच्या प्रचाराच्या माध्यमातून मला दिसतंय. आणि नक्कीच नागरिक ज्येष्ठ असतील, श्रेष्ठ असतील, हे शिवसेनेच्या मागे राहिल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही प्रचार करतायत एकदम हसत खेळत, याचं काही विरोधकांना टेन्शन येतंय का?
ते कारण मला वाटतं डॉक्टरकडून चेक करावं लागेल त्यांचा बीपी किती वाढला, शुगर किती वाढली, ते त्यांना विचारा, मला नाही माहिती.
गेल्या 5 दिवसापासून प्रभाग क्रमांक 10 मध्ये आम्ही चारही उमेदवार प्रचार करत आहे. आता 50% एरिया आमचा कव्हर झालेला आहे आणि 80 ते 90% कामगार वर्ग असल्यामुळे आणि मी स्वतः एक महिंद्रा अँड महिंद्राचा कामगार असल्यामुळे महिंद्रा कंपनी असो, बॉश असो, सिएट असो, कामगार वर्गाचा आम्हा चारही उमेदवारांना खूप मोठा पाठिंबा आहे. आणि माझ्याबरोबर जे तिघं ज्येष्ठ नगरसेवक आहे त्यांचा अनुभव घेऊन आणि प्रचाराची धुरा आज आमचे आदरणीय नंदुशेठ जाधव यांच्या माध्यमातून अतिशय उत्तम असा झालेला आहे. आणि आमची एकजूट बघता तुमच्याही लक्षात आलं असेल की वातावरण कसं तयार झालेलं आहे आणि सर्व कार्यकर्ते असो की आमचे सगळे नातेवाईक, मित्र, सगळे एकत्र एकजुटीने अतिशय उत्साहाने आम्ही प्रचार करत आहोत.
आज 5 दिवस झाले आम्ही प्रचाराला सकाळी 9 पासून जर निघालो तर 2 वाजेपर्यंत आमचा असा असंच खेळत प्रचार असा आमच्या एकही मजूर लावून आणि आम्ही आमच्यामध्ये एकही मजूर नाही आहे. आमच्या सगळ्या प्रत्येकाच्या 6-6 7-7 महिला म्हणलं म्हणजे आमच्या घरच्या आहे. कोणी एक रोजानं बाई लावलेली नाही, माणसं लावलेली नाही. आमच्या सगळ्याचे घरचे 20-20 30-30 माणसं आहे. आमच्या कुटुंबातून आम्हाला सर्वांना आनंदात आम्हाला अशी साथ दिलेली आहे आणि कोणीही म्हणत नाही, वाकडं तोंड करीत नाही, हसूनच आमच्या महिला आमच्याकडे येत्या. हो ताई, आमचं तुमच्याकडेच मतदान आहे, आम्ही तुम्हालाच देऊ. आम्ही अशा लाडक्या बहिणी बोलता, लाडके बंधू बोलता, काही मुलं आमच्याकडे धावून येतात. त्यांना असं वाटतं का हे चारही उमेदवार हसत खेळत चालतात. आणि ह्या लाडक्या बहिणीचा तर आम्हाला खूप काहीतरी परिसात आहे आणि याच्यातून आम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. आमचा विजय निश्चित आहे आणि आजच विजय झाल्यासारखा आहे. आमच्यामध्ये जर म्हणलं तर आज 500 ते 600 नुसते माणसंच आहे, त्याच्यानंतरच्या लेडीज आहे. एवढ्या सांगून मी प्रचंड मतानं विजय होऊन आम्ही चारही उमेदवार हे तुम्हाला आजही विजय सांगतो.
आज आमच्या प्रचाराचा पाचवा दिवस. गेल्या 5 दिवसांपासून अत्यंत चांगला असं प्रतिसाद आम्हाला प्रभागातील नागरिकांचा मिळतोय आणि मला असं वाटतं मागच्या टर्मला जे काही विकास कामं प्रभागात केलेली आहे त्याची पावती निश्चितच येणाऱ्या 16 तारखेला आम्हा चारही उमेदवारांना मिळणार आहे अशी मी आशा बाळगते. तसेच असं म्हणतात की प्रभाग 10 असो किंवा पूर्ण सातपूर परिसर असो, हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला जातो आणि लाडक्या बहिणी असतील किंवा जे शिवसैनिक असतील ते नक्कीच आम्हा चारही उमेदवारांना मतदान करून जास्तीत जास्त मतांनी निवडून देतील यात काही शंकाच नाही. चारही उमेदवारांच्या वतीने या ठिकाणी आवाहन करू इच्छिते की प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना या पक्षाशिवाय पर्याय नाही असं मला तरी वाटते आणि म्हणूनच येणाऱ्या 15 तारखेला आम्हा चारही उमेदवारांना जास्तीत जास्त मतदान करून सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी मी चारही उमेदवारांतर्फे विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.